स्वर्गीय मुकुंद केणी यांच्या पत्नी प्रमिलाताई केणी यांना उमेदवारी नाकारण्यात आली आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. मात्र शिवसेनेने त्यांना उमेदवारी नाकारली आहे. मंदार केणी या त्यांच्या पुत्राला उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र प्रमिलाताई केणी यांना उमेदवारी नाकारल्यानंतर आता काल त्यांच्या समर्थकांनी कळवा परिसरामध्ये एक मेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये कोविड कालावधीमध्ये केलेल्या कामाची आठवण जनतेला करून देण्यात आली आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रमिलाताई केणी या अपक्ष उमेदवारी लढवतील आणि जिंकून देखील येतील असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. आता प्रमिला केणी या अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरणार हे जवळपास स्पष्ट झालं आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.